स्वागतवादी बाप्पा सुस्वागत सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावनचरणी विनम्र अभिवादन करून शिवाजीनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ झाशी राणी लक्ष्मीबाईचं सर्व गणेश सहर्ष स्वागत करीत आहे मंडळ यावर्षी पंचाहत्तराव्या वर्षात यशस्वी पदार्पण करत आहे यंदाच्या वर्षी मंडळ सादर करत आहे जिवंत देखावा रक्तबीज राक्षसाचा वध शासुर आणि रक्तबीज रक्तबीज हुशार बलवान आणि शक्तिशाली होता या त्रैलोक्यावर राज्य करण्याचा त्याचा मानस होता आणि म्हणूनच या त्रैलोक्यातील सर्व जीव, जीव जीवितांच्या लयाची देवता भगवान श्री शंकर यांची साधना तो अहोरात्र करत होता तो त्या साधनेत इतका लीन झाला होता की त्याला कशाच भान उरलं त्या नव्हतं त्याच्या साधनेला फळ मिळा प्रत्यक्ष भगवान शंकर त्याच्या समोर प्रकट झाले ओम तपश्चर्या हे भोलेनाथ शक्ती ताकद साहस वीरता सगळं आहे माझ्याकडे पण मला विलोकावर राज्य आहे तुझ्या <laughs> सामर्थ्याच्या जोरावर प्रयत्न करून बघ शत्रू शक्तीनं अथवा युक्तीनं माझ्यावर मात करू शके मला कोणी पराजित करू नये म्हणून मला अमर व्हायचंय <laughs> उत्पत्ती स्थिती आणि लय हा प्रकृतीचा नियम आहे मी तुला अमर होण्याचं वरदान नाही देऊ शकत तुझ्या उत्पत्तीला थांबवता येणार नाही असा वर मी तुला देतो तुझ्या रक्ताचा थेंब जेव्हा भूमीला स्पर्श करेल त्यातून तुझ्यासारखेच अनेक रक्तबीज निर्माण होतील आणि ही प्रक्रिया निरंतर असेल आणि म्हणून तुझा पराजय होणं अशक्य असेल तथा तू वरदान मिळाल्यामुळे रक्तबीज मातला त्यानं पहिल्यांदा पाताळावर आक्रमण केलं पाताळ लोकातील दहिशी राजाला मारून तो स्वतः महिशीचा राजा झाला रक्तबीज पाताळात असतानाच त्याला महिषासुराच्या वधाविषयी समज महिषासुराचा वध एका शक्तिशाली महाकाय देवीनं केल्याच समजतात तो वेळा पिसा असला आणि त्या देवीचा वेड्यासारखा सगळीकडे शोध घेऊ लागला पूजा पाठ करणाऱ्या ऋषी मुनींवर आनंद अत्याचार करू लागला होते ओम ब्रह्म देवाय ओम नमः ओम ब्रह्म देवाय ओम नेवाय नम त्यांची ही साधना खास आयुष्यमान भव <laughs> इतर आम्ही होणारच आहोत शुंभ यांचा स्त्री लंपट स्वभाव ब्रह्मदेवांना ज्ञात होता आणि म्हणून त्यांनी वरदान दिलं केवळ वर एक शक्तीच तुमचा वध करू शकेल या वरदानानं गर्विष्ठ झालेल्या शुंभ आणि निशुंभांनी आपल्या भावाच्या हत्येचा सूड म्हणून इंद्रावर आक्रमण केलं तेव्हा इंद्रदेव नृत्य गायनात रममाण होते तुमचं त्यांच्या मदतीला रक्त बीजाची वीरता बघून शुंभ निशुंभ त्याच्याकडे आकर्षित झाले आणि स्वतः त्याच सेनापती पद त्यांनी स्वीकार सोबतच स्वर्गातून अंतर्भान पावलेल्या सर्व देवांचा माग काढण्यासाठी आपल्या अत्यंत विश्वासू अशा तो चंड मुंड राक्षसांना त्यांच्या शोधासाठी पाठवला ून अंतर्धान पावलेले सगळेच देव कैलास पर्वतावर महादेवांना शरण आले त्यावेळी भगवान महादेव त्यांच्या साधने अखंड बुडाले होते मातेनं ऐकला आणि माता पार्वती त्यांच्या समोर प्रकट झाली प्रणाम समस्त देवगण आज कैलासावर उतरले नक्कीच काहीतरी खास प्रयोजन असेल माते आम्ही अनभिज्ञ असताना समस्त दैत्यांनी स्वर्गावर आक्रमण केलं आणि त्यांच्यासोबत महादेवांचं वरदान लाभलेला रक्तबीज आहे या संकटातून केवळ देव महादेवच शकतात घोर तपश्चर्येत बाधा आणि विघ्न आणण्याचं धैर्य माझ्या अंगी नाही पण देवराज युद्धभूमी सोडून पळणे हा पुरुषार्थ नाही आपण युद्ध सुरू ठेवावं काहीतरी मार्ग नक्की निघेल देवांच्या मागावर असणाऱ्या चंड मुंड दैत्यांची लालची नजर पार्वती मातेच्या सौंदर्यावर पडली त्यांनी मातेच्या सौंदर्याचं वर्णन त्यांच्या धन्याला म्हणजे शुंभ निशुंभ यांना जाऊन सांगितले स्त्री दंपट स्वभावाचे दोघे ते वर्णन ऐकून वेडे झाले आणि मातेला मिळवण्यासाठी त्यांनी पुन्हा चंड मुंड यांना कैलासावर पाठवलं सुंदर रूपवा आम्ही तुलाच आमच्या सोबत स्वर्गात यायची विनंती करायला आलोय आमच्या सोबत स्वामी सा, शुंभ तुला स्वर्गाची राणी करतील <laughs> आणि तसही इथे या गोसाव्या गोसाव्यासोबत राहण्यात काय हशी <laughs> तुमच्या वाणीला लगाम द्या आणि याचा भान ठेवा की तुम्ही एका स्त्रीशी बोलता आहात जी स्त्री तारू ही शकते आणि पार्वती मातेला त्यांनी हा प्रस्ताव दिला आणि सोबत असभ्य बोलू क्रोध रूप धारण करून तिने चंड मुंडांचा वध केला त्या रूपाचं नाव झालं चामुंडा पण पार्वती मातेचा झालेला अपमान दुर्गा मातेला सहन झाला भगवान महादेवांच्या हला हलाचा आऊस पार्वतीमाते दिसावला पार्वती माझी प्रकट झाली विनाशकं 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 खाली चले सन في केलेल्या या रौद्र वसुंधरा भयभीत झाली तिच्या प्रकोपात रक्तबीज देखील शांत करणं कुणाच्याही आवाक्यात नव्हत सगळ्यांना किळंकृत करेल या भीतीनं सगळ्यांनी देवाधिदेव महादेव यांच्या चरणी ठाव घेत महादेवा, महादेवा, रुपा करा, रुपा करा, शांत हे कैलास अधिपती पार्वती मातेने धारण केलेल्या या रौद्र रूपाला शांत करण्यासाठी तुम्हाला तुमचं स्थान सोडावंच लागेल भगवान या तीनही लोकात तुम्ही एकमेव आहात जे हे तांडव थांबवू शकता हे तांडव जर थांबवलं नाही तर विनाश आटळ आहे महादेवा अनंत वर्षांपूर्वीची ही घटना एका स्त्रीच्या अपमानामुळे तिनं धारण केलं रौद्र रूप आणि केला दैत्यांचा विनाश आज अनंत वर्षानंतरही परिस्थिती बदलली नाहीये आजही हजारो रक्तबीज आपल्या आसपास उजळ माथ्यानं वावरतायत आपल्या माता भगिनींवर अत्याचार करतायत त्यांना कायद्याचा वचक राहिला नाहीये आणि म्हणूनच आता गरज आहे प्रत्येक स्त्रीनं आपलं पार्वतीचं रूप सोडून महाकाली होण्याचं